डॉक्टर पंजाबराव देशमुख अकोला कृषी विद्यापीठानं विकसित केलेली ही आहे मिनी डाळ मिल. अगदी कमी खर्चात, कमी वेळेत आणि सोप्या पद्धतीनं डाळ निर्मिती करणारं हे यंत्र. विदर्भात कापसाबरोबर कडधान्य लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. मात्र या कडधान्याला बाजारात हवा तसा दर मिळत नाही. या उलट याच कडधान्यावरती व्यापारी लहानशी प्रक्रिया करतात आणि चढ्या भावानं बाजारात विक्री करतात. हेच ओळखून 1991 साली अकोला कृषी विद्यापीठानं मिनी डाळ मिलच्या संशोधनाला सुरुवात केली. 7 वर्षांच्या मेहनतीनंतर 1997 साली हे यंत्र विकसित करण्यात आलं. तूर, उडीद, मूग या कडधान्यापासून डाळींची निर्मिती या छोट्याशा यंत्रांमध्ये होते. शिवाय विविध चाळण्या लावून यातून सगळी धान्य स्वच्छ करता येतात.
खेड्यात उत्पादित होणारं कडधान्य जर खेड्यातच प्रक्रियित झालं तर हे सगळे फायदे, ट्रान्सपोर्टेशनमध्ये जो खर्च जातो दालमिलमध्ये नेण्याकरता, वेगवेगळ्या स्टेजेस दलाली जी जाते, वेगवेगळ्या स्टेजेसला नफा जो जातो आणि येताना ट्रान्सपोर्टेशन नफा दलाली, हा सगळाचा फायदा तो सगळा आमच्या शेतकऱ्याला मिळेल आणि पर्यायाने तो गिऱ्हाईकास मिळेल. आणि म्हणून या काळाच्या हाकेला ओ देऊन आम्ही म्हणजेच कापणी पश्चात अभियांत्रिकी व तंत्रज्ञान डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांनी PKV mini दालमिलची निर्मिती केली, विकास केला.
एकरभर पसरलेल्या मोठ्या डाळमिलमधील सर्व कामं ही छोटीशी डाळमिल करते. धान्याची चाळी, रोलर मिल, वाताकर्षण पंखा, चाळणी संच, ऑगर कन्व्हेयर, फटका यंत्र, इलेक्ट्रिक मोटार अशा महत्त्वाच्या भागांचा यात समावेश आहे. या सर्व गोष्टींमुळे डाळ बनवणं अतिशय सोपं आणि सरळ झालंय.
हे हॉपर आहे, या हॉपरमधून आपल्याला डाळी आपल्या तुरी आपण टाकतो. इथे इनलेट आहे, इनलेटमधून ओपन केलं की याच्यामध्ये हा हार्ट आहे, हे हृदय आहे दालमिलचं. यामध्ये एक रोलर असतो आणि त्याभोवती एक चाळणी असते, त्याच्यामधून हे दाणे पास होतात. रोलरचा पृष्ठभाग जो आहे तो खरबडीत एमरीनी बनवलेला आहे आणि तो त्या तुरीला घासल्यामुळे त्याची टरफलं ढिली व्हायला मदत होते आणि पावडर बाहेर जाण्याकरता खालीच एक बहिर्द्वार दिलेला आहे. यानंतर जे मिश्रण याच्यामधून पडतं ते कंट्रोल करण्याकरता हा आउटलेट वॉल दिलेला आहे.
यामधून जे मिश्रण पडतं त्यामधून टरफलं जे आहेत ते हा पंखा ओढून घेतो आणि मागे सायक्लॉनकडून ते वेगळे होतात. आणि जे मिश्रण या चाळणीवर पडतं याच्यामध्ये वरची चाळणी जी आहे ती सलग तुरी ज्या टरफलासहित किंवा टरफला विरहित असतात ते या बहिर्द्वारामधून या स्क्रू कन्व्हेअरमध्ये टाकल्या जातात. आणि मग आपण हा ऑइल टँक जो आहे त्याचा कॉक ढिला करतो आणि 200 ग्रॅम प्रति क्विंटल अशा दराने याला तेल लावतो, कारण इथे ओरखडे पडलेले असतात आणि इथे तेल त्या ओरखड्यामधून घुसतं, त्यामुळे टरफलं ढिली व्हायला मदत होते. आणि घुसळत घुसळत तेल इथून हे आउटलेट आहे, इथून त्या तुरी बाहेर पडतात. हे सलग तुरी मधल्या बहिर्द्वारातून डाळ बाहेर पडते, ती सुद्धा टरफलासहित किंवा टरफला विरहित पडते. आणि या बहिर्द्वारामधून ब्रोकन्स म्हणजे चुरी बाहेर पडते.
साधारण 100 किलो तुरीपासून 40 ते 45 किलो फटका म्हणजेच ग्रेड 1ची डाळ मिळते, तर 20 ते 25 किलो ग्रेड 2ची डाळ मिळते. यातून 2 ते 3 किलो चुरी राहते, तर 22 ते 26 किलो टरफलं आणि पावडर वाया जाते. फक्त 250 ते 300 रुपयांच्या खर्चात क्विंटलभर डाळीची निर्मिती या यंत्राद्वारे करता येते. या डाळमिलची किंमत अवघी 80 ते 82 हजार आहे, ज्याला शासनाच्या विविध योजनांमार्फत अनुदानही मिळतं. 10 ते 12 हजार लोकसंख्येच्या गावात ही डाळमिल अतिशय फायद्याची आहे. या डाळमिलमुळे शेतकऱ्यांच्या मालाला बाजारात दुपटीचा दर तर मिळतोच, शिवाय स्थानिक तरुणांना रोजगारही मिळतो.
आम्ही डाळ तयार करून आम्हाला 14 ते 15 हजार रुपये क्विंटल अशा भावाने आम्ही विक्री करतो. म्हणजे आम्हाला जवळपास 2,500 ते 3,000 रुपये नफा तूर आणि डाळ केल्यानंतर आम्हाला मिळतो. याच्यामध्ये आमचा तर फायदा होऊच राहिला. गटाच्या एकूण जेवढे सभासद आम्ही 11 सभासद या गटामध्ये आहोत, आमचा फायदा होऊच राहिला. पण तसे गावातील नागरिक आणि इतर आजूबाजूच्या खेड्यावरती नागरिक यांनी हे सुद्धा चांगल्या प्रकारची डाळ तयार करत आहेत. आणि तसेच गहू हा आम्ही क्लिनिंग करून त्या गव्हालासुद्धा आमच्या मशीनमध्ये तयार केल्यानंतर चांगल्या प्रतीचा भाव मिळत आहे. आम्ही एक वर्षाकाठी 3 महिन्यामध्ये आमचा जवळपास 2 ते 2.5 लाखाचा आम्ही उलाढाल या ठिकाणी करतो.
यंदाचं वर्ष सरकारनं कडधान्य वर्ष म्हणून घोषित केलंय. कडधान्याच्या उत्पादन वाढीवर यंदा भर देण्यात येतोय. अशात शेतकऱ्यांनी आपल्या कडधान्यापासून डाळ निर्मिती केली आणि स्वतः त्याची बाजारात विक्री केली तर त्यांना नक्कीच फायदा होईल. उमेश अलोनेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Akola.